रवींद्र लक्ष्मणराव लोंढे, अमरावती.
धनश्री सारंग उज्जैनकर.
किशोर भास्करराव सातफळे.
श्रद्धा अमितराव सातफळे.
वनिता किशोरराव सातफळे.
सुनीता रवींद्र पंत लोंढे.
जय गजानन. आपण आज इथे आलेले आहोत नागपूर या ठिकाणी. नागपूर येथे सातफळे परिवार आहे.
किशोर भास्करराव सातफळे.
श्रीमान किशोर भास्करराव सातफळे यांच्याकडे आलोत आणि आज या ठिकाणी संत गजानन महाराज मुंडगाव येथील पादुका आलेल्या आहेत आणि त्या पादुकांचं आयोजन यांनी केलं होतं. त्यांच्या घरी पादुका आल्यात, तर आपण त्यांचा परिचय घेऊया. तुमचं शुभ नाव सांगा.
अमित किशोरराव सातफळे.
अमित किशोरराव सातफळे. तर या पादुकांबद्दल तुमच्या अंतःकरणात काय वाटते?
आमच्या अंतःकरणात ते एकच वाटते की हे आमचं भाग्य आहे जे आमच्या घरी आज जेवढ्या वर्षापासून आम्ही जी सेवा केली त्याचं हे आणि फळ जे आम्हाला लाभलं आणि ते खूप चांगलं लाभलं आणि ते आमच्या भाग्यात आणि आमच्या घरी
महाराज झाले.
हा.
संत गजानन महाराज यांना बहुतांशी आपल्या वयाच्या लोकांनी कोणी बघितलं नाही, पण ज्यांनी बघितलं, मुंडगावला संत गजानन महाराजांचे भक्त होते, भक्त जामसिंग, भक्त पुंडलिक भोकरे आणि सती बायजाबाई. आणि या तिन्ही भक्तांचं महात्म्य जास्तीत जास्त विजय ग्रंथामध्ये आलेलं आहे. बाकीचे भक्त आहेत, बाकीच्या भक्तांचंही वर्णन दासगणू महाराजांनी केलं, पण मुंडगाव, या मुंडगावचा 13वा अध्याय, 16वा अध्याय, 18वा अध्याय हे स्पेशल अध्याय आहेत. आणि या ठिकाणी मुंडगावला महाराजांनी पादुका दिल्यात. त्याच पादुका आज आहेत. यात्रा तेथे भरत आहे, भक्तांनी लावला आहे, एकदा तरी जावेच. यावर्षी चांगला योग आहे. जे झामसिंगांनी भंडारा घातला होता, तो भंडारा, ती प्रथा आजही सुरू आहे. आणि यावर्षी 6 जानेवारी ते 13 जानेवारी, अर्थात 13 जानेवारीची पौष पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी यात्रा आहे, भव्य यात्रा आहे. ते यात्रेच्या आधी आपल्याकडे पादुका आल्यात, म्हणजे प्रत्यक्ष गजानन महाराज आले.
बिलकुल.
हे तुमचं फार एक महत् भाग्य आहे. तर ह्या पादुका संत झामसिंगाला, म्हणजे संत गजानन बाबांनी भक्त झामसिंगाला दिलेल्या पादुका आहेत त्या 1906 मध्ये. आणि 2 वर्षानंतर म्हणजे भक्त पुंडलिकाला असं वाटायचं, बा मला पादुका, मी भक्त आहे, असं कदाचित त्यांच्या मनामध्ये वाटलं असेल. आणि म्हणून महाराजांनी त्या पुंडलिकाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या स्वप्नामध्ये जाऊन दृष्टांत दिला, तुला काय पाहिजे? तर त्यांनी सांगितलं, मला कान मंत्र पाहिजे. कारण खरा गुरु कोण असते तर कान मंत्र सांगणारा गुरु असते. तर मला अशा प्रकारे मंत्र द्या, कान मंत्र. तर महाराजांनी गण गण गणात बोते हा मंत्र पुंडलिकाच्या कानात दिला. आणि आणखी काय हवं आहे? तर त्यांनी सांगितलं, मला पादुका पाहिजेत. तर महाराजांनी स्वप्नामध्ये पादुका दिल्या. बरं का, स्वप्नामध्ये पादुका दिल्यात.
हो.
आणि मग त्या पादुका झामसिंगाकडे पाठवल्यात.
ज्या स्वप्नामध्ये पादुका दिल्यात पुंडलिकाला, पुंडलिकाचं घर एक साधं होतं, त्या ठिकाणी भक्त हा कुळाचं घर असल्यामुळे आणि झामसिंगाचा एक वाडाच होता, फार मोठं घर होतं. तर महाराजांच्या पादुका आपल्या वाड्यात स्थापन व्हाव्या. झामसिंगांनी जीवनामध्ये एवढा त्याग केला की स्वतःची प्रॉपर्टी दिली, इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांच्या चरणी त्या मुंडगाव क्रमांक. झामसिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली, महाराजांना शेती वाडा शेती सर्व दान दिलं आणि त्या ठिकाणी पादुका मंदिर झालं. तर भक्त पुंडलिकाला दिलेल्या पादुका, ह्या पादुका दोघांच्या समन्वयानं विचारानं आणि पुंडलिक महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं की काही हरकत नाही, तुमच्या वाड्यात आता हे तुमचं घर राहिलं नाही, तुमचं घर हे मंदिर झालं, पण तुमचं घर तुम्ही दान देत महाराजाला हे मंदिर झालं, या ठिकाणी दोन्ही पादुका असू द्या. आणि त्यावेळेस झामसिंग महाराजांनी म्हटलं की बाबा पुंडलिका तुला मी पालखीचा प्रथम मान देतो. आणि अशा प्रकारे महाराज असेपर्यंत त्या ठिकाणी त्या पादुका होत्या आणि आज त्या पादुका तिथे स्थापन केल्या. ज्या पुंडलिक महाराजांना पादुका दिल्या होत्या त्या पादुका संस्थांवर त्या स्थापन केल्या. पादुका मंदिर आहे, गजानन महाराजचे मंदिर आहेत, पण हे पादुका मंदिर आहे. तर आपल्या त्या पादुका समजा जर फिरल्या असत्या मग ते मंदिर काय कामाचं आहे की नाही? म्हणून भक्त जामसिंगाला दिलेल्या पादुका आहेत त्या पादुका श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर दिंडे जातात. ज्या मुंडगाव ते पंढरपूर वारी करतात त्या पादुका ह्याच आहेत.
अच्छा.
आणखी तुम्हाला सांगतो, मुंडगाव ते शेगाव दिंडीमध्ये जातात त्या पादुका ह्याच आहेत. आणि 1906 मध्ये भक्त झामसिंगाला गजानन बाबांनी दिलेल्या पादुका आहेत, प्रत्यक्ष पादुका दिल्या, स्वतः संजीवन पादुका, त्या पादुका ह्याच आहेत.
अरे.
आणि त्या पादुका तुमच्या घरी आल्यात, तुमचे हे फार मोठं भाग्य आहे. तुम्हाला काय वाटतं? महाराज आपण बघितलं नाही, पण पादुका बघितल्यानंतर असं वाटते की प्रत्यक्ष महाराज तुमच्या घरी आले, तुमचं महान भाग्य आहे. त्या भाग्याचं वर्णन काय करावं. अर्थात या ठिकाणी आपण पाहत असताना हा जो परिवार आहे, सातपडे परिवार, हे मंत्रमुग्ध झालेत. यांच्या अंतःकरणातली जी लगन आहे, भक्ती आहे, जिव्हाळा आहे, तो काही वेगळा आहे. या परिवाराचं संपूर्ण भाग्य आहे. संत गजानन महाराज आपल्या सर्वांना सुखी ठेवो, आनंदी ठेवो, तुमची उत्तरोत्तर भरभराटी हो, हीच महाराजांची प्रार्थना करतो. आणि मी श्री गजानन महाराज हिरुळकर, संत गजानन महाराज पादुका सेवक, आपल्या सर्वांना प्रार्थना करतो की आपण सर्वांनी निश्चित मुंडगावला या आणि पादुका दर्शन घ्या. आणि अशा प्रकारे मुंडगावला येऊन तुम्हाला अशी काही अनुभूती येईल, तुम्हाला आल्यानंतर कळेल. कारण जी गोष्ट, जसं एखादी गोष्ट गुळ चाखता येतो, कसा गोड आहे ते चाखल्याशिवाय कळत नाही. गोडी गुळामध्ये असते, तो आनंद तुम्हाला आल्यानंतर कळेल. म्हणून मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो की जरूर पुनश्च मुंडगावला या.
मुंडगावचे जे विश्वस्त आहेत त्या विश्वस्तांनी जीवाचं रान करून त्या ठिकाणी कशा प्रकारे मंदिराचं एक भव्यता वास निर्माण केली हे सुद्धा आपल्याला पाहायला दिसेल, अवर्णनीय आहे. तर पुन्हा मी या ठिकाणी थांबतो. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटलं त्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्या आणि सर्वांनी इतरांपर्यंत ही माहिती पोचावी याकरता आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय गजानन. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की.
जय.